किरणोदय न्यूज निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल सांगोला तालुक्यातील धक्कादायक बातमी मुलीला सोडून येताना महोदित अपघात वडिलांचा दुर्दैवी मृत्यू मुलीला सासरी सोडून घरी परतणाऱ्या वडिलांच्या दुचाकी व पिकअपच्या भीषण अपघातात पित्याचा जागीच मृत्यू झाला हा अपघात गुरुवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी रात्री साडेसात वाजता महूत दिघंची रोडवरील बेघर वस्ती नजीक घडला मल्हारी वर्ष बन्नास राहणार शिरभावी तालुका सांगोला असं मरण पावलेल्या व्यक्तीचं नाव आहे याबाबत अधिक माहिती अशी की शिरभावी येथील मल्हारी बोर्डरे हे दुचाकीवरून मुलीला सासरी सोडण्यासाठी देवापूर मसवड तालुका मान इथं सकाळी गेले होते पाहुण्यांचा पाहचार घेऊन परत दिघंची कडून महूद मार्गे शिरभावी गावी निघाले होते तर गार्डी तालुका पंढरपूर येथील दूध दुधाचे कॅन घेऊन पिकअप कडून दिघंची रोडने जोराची धड होऊन हा भीषण अपघात घडला अपघातात मल्लारी बोडरे यांच्या डोक्यास गंभीर मार लागून जागीच ठार झाले आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी किरणोदय न्यूज चॅनल it out.